मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 13 हप्त्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. महायुती सरकारनं जुलै 2024मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. राज्य सरकारनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार 5 दिवस आधीच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता तर मग लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेलं आहे. गणेशोत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींना सामना करावा लागू नये यासाठी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन जे आहे त्यांचा पगार 26 ऑगस्ट रोजीच देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्य सरकारने शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार होत असतो, तर अधिकाऱ्यांचा पगार हा 26 ऑगस्ट रोजीच देण्यास सरकारकडून मान्यता करण्यात आलेली आहे. तर जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठ, त्यांच्याशी संलग्न अशा अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी व कर्मचारी तसेच सर्व निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा हा निर्णय लागू राहणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यानंतर सुरू असलेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लाडक्या बहिणींना त्या महिन्यांचे 1500 रुपये दिले जायचे. गेल्या काही दिवसांपासून यामध्ये पूर्णपणे बदल झालेला दिसून येत आहे. जुलै महिन्याचा हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींना रक्षाबंधनापूर्वी देण्यात आली. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर या योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील 2 महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. काही ठिकाणी एकाच कुटुंबातील 3 महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे. तर अंगणवाडी सेविका यांनी घरोघरी जाऊन एक चौकशी करून कुटुंबातील लाभ घेणाऱ्या 3 महिलांपैकी एका महिलेचं नाव कमी करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे. दुसरीकडे महिला व बालविकास विभागानं दिलेल्या माहितीनुसार ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या ज्या सरकारी सेवेमध्ये असलेल्या महिला आहेत त्या कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं संदर्भात आलेला आहे, तर त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर जेव्हा कधी ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल, त्याचे नवीन अपडेट येईल, हे सर्वात पहिले आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.